सीवूड्स भागातील माजी नगरसेवक भरत जाधव हे सक्रियपणे दिसून येत आहेत. आपल्या प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. समस्या सुटल्या नाहीत तर आंदोलनाचा इशारा देणारे नगरसेवक म्हणून त्यांची भूमिका महत्त्वाची ठरत असते. आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी तसंच सोशल मीडियातून प्रत्येक मतदाराला प्रश्न सोडवणारे भगत जाधव यांना ओळखले जातं. सोशल मीडियातून अनेक सामाजिक कामं करणारे असं त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे आपल्या प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची सोबत बैठक आयोजित करून पाहणी दौरा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त तथा शहर अभियंता श्री शिशिर आदरवाड आणि पालिका इतर अधिकाऱ्यांसमवेत सीवूड विभागातील समस्येविषयी पाहणी दौरा संपन्न झाला. यावेळेला भरत जाधव यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर अनेक मागण्या ठेवल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पामबीच मार्ग अंडरपास ते पन्नास M S C B substation लगत अपूर्ण service road, S T P जुन्या भूखंडावरील स्विमिंग पूल आणि इंडोर स्टेडियम, पालिका शाळा इमारत बांधकाम गतीनं पूर्ण करणे, नवीन आणि जुने पन्नास मधील खाडीलगत जॉगिंग ट्रॅक बनवणे, सेक्टर पन्नास नवीन ते सीवूड स्टेशन यामधील पुलाची एका बाजूची बंद मार्गिका सुरू करणे, सेक्टर अठ्ठावन्न ए ते T S Chanakya service road पूर्ण करणे आदी समस्याची पाहणी झाली. त्यामुळे भरत जाधव आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी ॲक्शन मोडवर आलेले दिसून येत आहेत.
नमस्कार. आज रोजी नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त व शहर अभियंता माननीय श्रीजी आदरवाड साहेब, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता संजय पाटील साहेब, उपाय उपअभियंता चौडे साहेब आणि कनिष्ठ अभियंता घरत साहेब व कोकाटे साहेब यांच्याबरोबर संयुक्त व्हिजिट झाली. त्याबरोबर माझ्याबरोबर माझ्या विभागातील प्रतिष्ठित नागरिक श्री सुनील चौधरी साहेब, आमरे साहेब, राठोड साहेब, चव्हाण साहेब, माझे सहकारी रणजित निंबाळकर, आदित्य भरत जाधव आणि इतर सर्व सहकारी उपस्थित होते. प्रामुख्याने विभागात ज्या असणाऱ्या गंभीर समस्या आहेत की ज्याच्यामध्ये पाम बीचमधून जाणारा अंडरपास तातडीने बनवणे, जिथून लोक जीवघेणा प्रवास पाम बीच क्रॉस करून करतायत, त्याचबरोबर सबस्टेशन सेक्टर पन्नास M B M S C बीपासून मुख्यालयाच्या दिशेने जाणारा जो सर्व्हिस रोड आहे मँग्रोव्हमुळे बंद पडलेला आहे, त्याची परवानगी घेऊन तो तातडीने सुरू करणे, त्याचबरोबर जो त्याच्या लगत एम एस सी बीच्या बाजूला असणारा मोकळा भूखंड आहे जुन्या एस टी पीचा, त्याच्यावर इंडोर स्टेडियम, स्विमिंग पूल किंवा अद्ययावत असं नागरी सुविधा विषय असणारं वास्तू तातडीने उभा करणे, त्याचबरोबर आपली नवी मुंबई महानगरपालिकेची जी नवीन शाळा चाललेली आहे त्याच्या ऑलरेडी पहिलं बांधकाम कंप्लीट झालेलं आहे, मुदत होऊ नये पण ते आता पूर्ण झालेलं असून अतिरिक्त आता वर अजून पाच सहा माळे चढवायचे, तर तेही बांधकाम तातडीने कंप्लीट करून ती शाळा विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध करून द्यावी. आणि त्याचबरोबर नवीन पन्नास आणि जुन्या पन्नास मधनं असणाऱ्या खाडीलगत ज्वेल्स ऑफ नवी मुंबईप्रमाणे भव्य दिव्य असा जॉगिंग ट्रॅक आणि एक लोकांच्या करमणुकीचं माध्यम, जॉगिंगकरिता माध्यम उभारावं, वास्तू उभारावी. आणि नवीन पन्नास स्टेशनपासून अ, स- शिवूर स्टेशनपासून नवीन पन्नासला जाणारा जो अ, एक अ, मार्गिका बंद आहे अ, मँग्रोजमुळे, ती परवानगी घेऊन ती देखील मार्गिका एक अ, अर्धी बाजूचे पूल बंद आहे, तो पूल पूर्ण करावा, जेणेकरून तिथं अपघाताचा आणि वाहतूक कोंडीचाही प्रश्न निकाली निघेल. या सर्व विषयावर अ, प्रत्यक्ष व्हिजिट झाली आणि अतिरिक्त आयुक्त साहेब अ, व शहर अभियंता अ, शिरीषजी यांनी अ, आश्वस्त केलं की या सर्व मागण्या टप्प्याटप्प्याने आपण अ, मार्गी लावू किंवा त्याविषयी पाठपुरावा करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. मी पालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे व माझ्याबरोबर आलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांचे सीवूड्सच्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि एवढीच प्रार्थना करतो की ह्या ज्या समस्या आहेत अ, त्या तातडीने अ, सुटाव्यात हीच प्रार्थना. धन्यवाद.
VikasNama, Navi Mumbai.